नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प ट्रिकने पाहणार आहोत. पूर्ण हा व्हिडिओ पाहायला विसरू नका, अतिशय महत्त्वाचा आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने, म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद व इतर सरळ सेवेच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पूर्ण ट्रिक दिलेले आहेत, पुस्तकात कुठेही ह्या ट्रिक सापडणार नाहीत तुम्हाला. मस्तपैकी ट्रिक आहेत, गमतीशीर आहे. बल्लाळचा बल्लाळच परेशचा बाप, कशी पहिली ट्रिक आहे, बल्लाळच परेशचा बाप, खा कोरडा मैदा नागपूरचा. बघा किती गमतीशीर ट्रिक आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहिले पाहिजे, कधीच विसरणार नाही तुम्ही. बघा, खा कोरडा मैदा नागपूरचा, कशी ट्रिक वाटते, खा कोरडा मैदा नागपूरचा. एक नापास अकेला, एक नापास अकेला, तू मुंबईच्या चौकात पोच दे. ते बिल्डर लोक पोच देतात ना, तू मुंबईच्या चौकात पोच दे, ती पोज ही पोज ते बिल्डर लोक देतात ती पोज. बिल्डर म्हणजे जे व्यायाम वगैरे करून ते बॉडी बिल्डर असतात ते बोलतोय मी तुम्हाला, पोज त्याची पोज लक्षात ठेवा. परत एकदा ट्रिक सांगतो आणि परत आपण एक्सप्लेन करून या ट्रिक घेऊया. बल्लाळच परेशचा बाप, ऐका, खा कोरडा मैदा नागपूरचा. तिसरी ट्रिक आहे एक नापास अकेला, आणि चौथी तू मुंबईच्या चौकात पोच दे. बघा सहज तुमच्या या ट्रिक लक्षात राहतील. आता एक्सप्लेन करून घेऊया आणि मी इथे लिहून पण देणार आहे तुमच्या तुम्हाला, म्हणजे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहील. ठीक आहे, आता बघूया बल्लाळच परेशचा बाप. आता ब साठी या ठिकाणी लक्षात ठेवायचं बल्लारपूर, बल्लाळ बल्लाळ आहे या ठिकाणी बल्लारपूर. बल्लारपूर कुठं आहे तर या ठिकाणी च दिलंय, बल्लारपूर, बल्लारपूर च म्हणजे चंद्रपूर. आता बघा औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत बल्लारपूर, इथे एक नंबर देऊ वाटल्यास बल्लारपूर चंद्रपूर. आता चंद्रपूरला दोन आहेत लक्षात घ्या, बल्लारपूर चंद्रपूर आहे आणि चंद्रपूर खुद्द चंद्रपूरमध्येच चंद्रपूर, आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन आहेत, बल्लारपूरला एक आणि खुद्द चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक आहे, असे दोन दोन आहेत लक्षात घ्या. आता परेशचा बाप, परेशचा बाप, आता परेश म्हणजे परळी वैजनाथ, बा साठी बीड जिल्हा, परळी वैजनाथ, परळी वैजनाथ, परळी वैजनाथ, परळी वैजनाथ कुठं कोणत्या जिल्ह्यात आलं, बीड जिल्ह्यात हे औष्णिक विद्युत प्रकल्प आला. ठीक आहे, आता बघा या ट्रिकद्वारे मी एक्सप्लेन करतोय, पूर्ण झाली पहिली ट्रिक कंप्लीट झाली, बल्लाळ परेशचा बाप. आता बल्लारपूर चंद्रपूर, चंद्रपूर चंद्रपूर म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन लक्षात घ्यायचे या ठिकाणी. आता इथं परेशचा साठी काय दिले, परळी वैजनाथ, बासाठी बीड जिल्हा, लक्षात घ्या. आता ही पहिली ट्रिक कंप्लीट झाली. आता दुसरी ट्रिक बघा, खा कोरडा मैदान नागपूरचा, खा कोरडा, खासाठी या ठिकाणी घेऊया आपण खापरखेडा, खापर खेडा, खापरखेडा. ठीक आहे. आता पाच नंबरला बघू, खापरखेडा झाला. कोरडासाठी कोराडी, कोरडासाठी कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प. खा कोरडा मैदा, मैदासाठी मौदा, मौदा हे औष्णिक विद्युत प्रकल्प आहे मौदा. बघा हे तिन्ही कुठं आहेत तर नागपूर या ठिकाणी आहेत. हे तिन्ही कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात आहेत तर नागपूर या ठिकाणी आहेत. खापरखेडा, कोराडे आणि मौदा, मैदासाठी मौदा हे कुठं आहेत? नागपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. बघा या ठिकाणी मी दिलेलं आहे. आता बघा तीन नंबरची ट्रिक पाहूया या ठिकाणी. एक नापास अकेला, किती मस्त ट्रिक आहे. आता एक साठी एक लहरी औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. एक लहरे इथे लिहून टाकू आपण, एक लहरे, एक लहरे औष्णिक विद्युत प्रकल्प, एक लहरी औष्णिक विद्युत प्रकल्प कुठं आहे तर नाशिक, नासाठी नाशिक. एक लहरे औष्णिक विद्युत प्रकल्प नाशिक या जिल्ह्यात. बघा आता पा, पासाठी पारस, पारस औष्णिक विद्युत प्रकल्प आहे अको, अकेला म्हणजे अकोला जिल्ह्यात. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प अकोला, अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. बघा पासाठी पारस, अकेलासाठी अकोला जिल्हा, एवढं लक्षात ठेवायचंय. ठीक आहे. आता चौथी ट्रिक पाहूया. तू मुंबईच्या चौकात पोच दे. बघा तू मुंबई, तू साठी या ठिकाणी तुर्भे, या ठिकाणी इथं लिहून घेऊया आपण. बघा नऊ नंबरला इथं लिहून घेऊ तुर्भे. तुर्भे कुठं आहे? मुंबईचा भाग आहे मुंबई. ठीक आहे, दहा नंबरला घेऊया. तो तू साठी तुर्भे मुंबई. ठीक आहे. चौकात म्हणजे चौला, चौसाठी चौला औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. क साठी कल्याण, कल्याण जवळ. त साठी ठाणे, कुठे? ठाणे, ठाणे या ठिकाणी आहे. आता बघा पोज दे, दे ड्रॉप करायचे शब्द आपल्याला. पो साठी पोखरी, पोखरी, पोखरी किंवा फेकरी पण येतं या ठिकाणी, पोखरी किंवा फेकरी, पोखरी फेकरी. ठीक आहे. आता ज साठी जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, भुसावळ जळगाव या ठिकाणी आहे, भुसावळ जळगाव, जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. दे हा ड्रॉप करायचा आहे. बघा या ठिकाणी दिलेत, परत एकदा पाहूया आपण एकदा. <clears throat> बल्लाळच परेचा बाप, बल्लारपूर चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये थोडक्यात दोन आहेत, बल्लारपूर चंद्रपूर आणि जिल्ह्यामध्ये एक अजून म्हणजे दोन आहेत.
परेजचा बाप म्हणजे परळी वैजनाथ बीड जिल्हा. ठीक आहे, दोन झाले, तीन झाले वरच्या साईडला. खापरखेडा, कोराडी आणि मौदा हे तीन नागपूर जे जिल्ह्यामध्ये झाले औष्णिक विद्युत प्रकल्प. आता एक लहरे नाशिक, पारस अकोला. ठीक आहे, आता तू तुर्भे मुंबई, हा चौला कल्याण ठाणे जिल्ह्यात. आता पोखरी फेकरी, पोखरी किंवा फेकरी भुसावळ जवळ जळगाव, ज साठी जळगाव. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प आपण पूर्णपणे ट्रिकने पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही ट्रिकचा वापर करू शकता. एखाद्याला जर नाही ट्रिक आवडल्या तर ते सरळ पद्धतीने पाठ केलं तरी काय आहे, काय फरक नाही पडू शकत, लक्षात घ्या. तर सरळ पण पाठ करू शकता, पण ट्रिक गमतीशीर आहे बघा. एक नापास अकेला तुम्हाला पटकन लाग राहू शकते लक्षात, किंवा खा कोरडा मैदान नागपूरचा, या दोन ट्रिक तर एवढ्या मस्त आहेत की पटकनच लक्षात राहू शकतात. किंवा बल्लाळ परेजचा बाप, ह्या ट्रिकद्वारे तुमच्या पटकन लक्षात राहू शकता असं मला वाटतंय. जर तुम्ही मन लावून खरंच महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प वाचले तर तुम्हाला पोलीस भरती किंवा तलाठी किंवा लिपिक किंवा जिल्हा परिषद या परीक्षेला जर प्रश्न पडला तर एक मार्क सहज मिळून जाईल आणि तुम्ही मेरिटला बसू शकता. लक्षात ठेवा, एक एक मार्क महत्वाचा असतो मेरिटच्या दृष्टिकोनातून. तर हा व्हिडिओ जर मी विद्यार्थी मित्रांनो जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.